अहिल्यानगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या शनिशिंगणापूर देवस्थान येथील बनावट ॲपच्या माध्यमातून केलेल्या करोडो रुपयाच्या घोटाळ्याची तातडीने चौकशी करून यात सामील असणाऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे संभाजी माळवदे यांनी केली. या संदर्भात अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे संभाजी माळवदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अंजुम पटेल, बहुजन समाज पार्टीचे हरीश चक्रनारायण, छावा संघटनेचे रावसाहेब काळे उपस्थित होते. सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की शनेश्वर देवस्थान शनिशिंगणापूरमध्ये काही कर्मचाऱ्यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲपच्या ऐवजी बनावट ॲप तयार करून ऑनलाईन पूजेच्या माध्यमातून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. सदर ॲपचे दोन लाखांच्या वर सदस्य असून त्यांची सदस्यत्व फी प्रति व्यक्ती अठराशे रुपये लावली. तसेच इतर पूजेच्या साहित्याची वेगळीच फीस लावण्यात आली. अशा प्रकारे जवळजवळ पन्नास कोटी रुपये शनी भक्तांकडून या बनावट ॲपच्या माध्यमातून जमा करण्यात आले. परंतु हा निधी देवस्थानात तिजोरीत जमा न होता तो बनावट ॲपच्या माध्यमातून खाजगी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला, असा आरोप माळवदे यांनी केला आहे. या ॲपच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी कर्मचाऱ्यांनी हडप केला. यामुळे देवस्थानच्या उत्पन्नात मोठी घट झाली. देवस्थानची करोडो रुपयाची फसवणूक करण्यात आली. सकृत दर्शनी मोठा भ्रष्टाचार झालेला यात दिसतोय. ऑनलाईन पूजेच्या नावाखाली शनी भक्तांची मोठी लूट या कर्मचाऱ्यांनी केलेली दिसून येत आहे. सदरची रक्कम ही पन्नास कोटीच्या पुढे जात असून ही मोठी गंभीर बाब दिसून येत आहे. या अगोदर देवस्थान प्रशासनाला याबाबत विचारणा केली असता प्रशासन यावर बोलायला तयार नव्हते. याबाबत प्रशासनाला लेखी खुलासा देखील मागितला असून आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. दरम्यान या संदर्भात धर्मादाय आयुक्त कार्यालयात देखील तक्रार देणार असल्याचे माळवदे यांनी सांगितले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.